प्रश्न पहिला, Suryagrahan कोणत्या दिवशी होऊ शकते? ए अमावस्या, बी पौर्णिमा, सी अष्टमी, डी चतुर्थी. उत्तर आहे ए अमावस्या. प्रश्न दुसरा, वांग्याचे कोणते संकरित वाण वादग्रस्त ठरले आहे? A NT, B NI, C BT, D DP. उत्तर आहे सी BT. प्रश्न तिसरा, इंडिया गेट कोणत्या शहरात आहे? A Delhi, B Mumbai, C Agra, D Hyderabad. उत्तर आहे ए दिल्ली. प्रश्न चौथा, भारताच्या अणुशक्ती आयोगाचे मुख्य कार्यालय कोठे आहे? A Kolkata, B Surat, C Patna, D Mumbai. उत्तर आहे डी मुंबई.